नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि कांदा उत्पादक बंधूंनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती आळेफाटा. तर मित्रांनो, आपण पाहूया की आज कांद्याची काय परिस्थिती आहे, कांद्याचे काय भाव निघालेले आहे आणि आवक किती झालेली आहे, भाव काय भेटते. तर मित्रांनो, लवकरच लिलाव सुरू होणार आहे. तर आपण पूर्ण कव्हरेज करणार आहे की काय भाव आहे आणि काय परिस्थिती आहे आळेफाटा मार्केटमध्ये. आणि मित्रांनो, एक विषय असं होतं की काल संध्याकाळी आपले एक सबस्क्रायबर भेटले होते, शेतकरी होते. तर त्यांनी आजी आजींचा एक व्हिडिओ पाहिला होता, जे आजींनी समस्या मांडली होती कांद्याबद्दल. तर त्यांची पण एक समस्या होती युरिया युरिया संदर्भात, जे शेतामध्ये युरिया टाकतात ना, त्या संदर्भात काहीतरी प्रॉब्लेम होत आहे, काहीतरी विषय आहे. तर मित्रांनो, आपण गुरुवारी ते सगळे शेतकरी येणार आहे जुन्नर मार्केटला. तर आपण प्रयत्न करू, ते नक्की आले तर आपण नक्की त्यांची बाईट घेऊ आणि नक्की नक्की त्यांची समस्या काय आहे आपण ते नक्की मांडणार आहे. आणि काय विषय आहे युरियाबद्दल, काय भाव भेटत नाही का, काय भाव युरिया संदर्भात ते असे बोलत होते की का युरियाचे जे स्टॉक आहे ते लपून ठेवतात ते आणि नंतर जसे स सप्लाय कमी झालं तर युरियाचे भाव वाढणार आणि त्या टायमिंगला थोडं थोडं युरिया बाहेर काढून ते विकतात आहे. तर असे काही शेतकरी आहेत, त्यांची अशी एक प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, आपण जर ते लोक गुरुवारी आले जुन्नर मार्केटला तर आपण नक्की त्यांची बाईट घेणार आहे आणि नक्की त्यांचा विषय आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की मांडणार आहे. तर मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना आपला चॅनल संदर्भात माहीत नाही आहे. तर माझी विनंती आहे आणि माझे सर्व शेतकरी मित्रांनो मित्रांना आणि कांदा उत्पादक मित्रांना एक विनंती आहे की तुम्ही सगळेजण आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि एक विषय असं पण आहे की मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, एक ते दीड मिनटाचं स्टार्टिंगमध्ये व्हिडिओ पाहून स्किप करतात ते. तर मित्रांनो, मध्ये मध्ये भरपूर काही इन्फॉर्मेशन असतात कांदा संदर्भात. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जावा आणि पूर्ण माहिती घ्या कांद्या संदर्भात की का किती भाव आहे, काय आहे. आणि आपण व्हिडिओच्या मध्ये पण काही इन्फॉर्मेशन देणार आहे, इम्पॉर्टंट जे नोटिफिकेशन असेल ते पण आपण टाकणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सर्व मित्रांना, शेतकरी मित्रांना, कांदा उत्पादक मित्रांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, आपण आता आळेफाट्याचा लिलाव सुरू होत आहे, तर आपण व्हिडिओ बघू की परिस्थिती काय आहे. धन्यवाद मित्रांनो.
पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, दहा रुपये अकरा रुपये पंधरा पंधरा रुपये सोळा रुपये सतरा रुपये अठरा रुपये वीस रुपये तीनशे एकवीस रुपये तीनशे एकवीस रुपये नऊले दोनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये पंच्याण्णव रुपये तीनशे रुपये तीनशे एक रुपये दोन रुपये पाच रुपये दहा रुपये तीनशे आठ रुपये डोंगरे एक साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये एकशे नव्वद रुपये एकशे नव्वद रुपये वीस मार्क दोनशे चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये शहाण्णव रुपये अठ्ठ्याण्णव रुपये तीनशे रुपये डोंगरे दोनशे चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी रुपये दोनशे पंच्याऐंशी रुपये विनोद दोनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये दोनशे नव्वद रुपये दोनशे एक्क्याण्णव रुपये विनोद दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये दोनशे पंच्याहत्तर रुपये सचिन एकशे साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये सव्वा दोनशे रुपये डबल एम एकशे साठ सत्तर रुपये बीजी मार्क दोनशे तीस पस्तीस चाळीस रुपये दोनशे पन्नास रुपये सचिन दोनशे दहा पंधरा वीस रुपये सचिन दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये त्र्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये शहात्तर रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रशांत दोनशे दहा पंधरा वीस रुपये डबल एम एकशे साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये वीस मार्क दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये त्र्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये दोनशे सत्याहत्तर रुपये प्रसून दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये शहात्तर रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये दोनशे पंच्याऐंशी रुपये मयूर दोनशे साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये शहाण्णव रुपये अठ्ठ्याण्णव रुपये नव्याण्णव रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये कन्हैया.
दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये कन्हैया. दोनशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये मयूर. दोनशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये मयूर. दोनशे साठ, सत्तर, ऐंशी रुपये सचिन. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये प्रशांत. दोनशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये सचिन. दोनशे दहा, पंधरा रुपये बीची मार्क. एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये बीची मार्क. दोनशे तीस, पस्तीस, चाळीस रुपये गणेश. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रशांत. एकशे साठ, सत्तर, ऐंशी रुपये बीची मार्क. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये विनोद. दोनशे दहा, पंधरा, वीस रुपये डबल. दोनशे साठ, पाचशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये मयूर. दोनशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये विनोद. दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये कन्हैया. दोनशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये विकास. दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये विनोद. दोनशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये मयूर. दोनशे पन्नास, साठ रुपये सचिन. दोनशे दहा, पंधरा, वीस रुपये वीस मार्क. दोनशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये दोनशे पासष्ट रुपये दोनशे सत्तर रुपये दोनशे सत्तर रुपये विकास तीनशे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये तीनशे एकवीस रुपये डोंगर दोनशे दहा पंधरा वीस रुपये वीस मार्क दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये दोनशे नव्वद रुपये कन्हैया एकशे साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये वीस मार्क दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी रुपये दोनशे पंच्याऐंशी रुपये विनोद दोनशे दहा पंधरा वीस रुपये डबल दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये विकत दोनशे चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये दोनशे पंच्याण्णव रुपये कन्हैया दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये दोनशे नव्वद रुपये विनोद दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये दोनशे सत्तर रुपये पसंत दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये दोनशे पंच्याऐंशी रुपये विनोद दोनशे दहा पंधरा वीस पंचवीस रुपये डबल एक साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये वीस मार्क दोनशे रुपये सव्वा दोनशे रुपये डबल दोनशे पन्नास साठ रुपये सत्तर दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये शहात्तर रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये एकोणऐंशी रुपये दोनशे ऐंशी रुपये डबल बी दोनशे चाळीस पन्नास साठ रुपये विकत दोनशे दहा पंधरा वीस रुपये वीस मार्क दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये शहात्तर रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये दोनशे ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये दोनशे पंच्याऐंशी रुपये विनोद एक साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये डबल दोनशे दहा पंधरा रुपये वीस मार्क दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रशांत. दोनशे दहा, पंधरा, वीस रुपये डबल. एकशे दहा, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये बीजी मार्क. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये, दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रशांत. कांदा बघ तुम्हाला बघ. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये विनोद. दोनशे तीस, पस्तीस, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये मयूर. दोनशे वीस, पंचवीस रुपये डबल. दोन साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये डोंगरे.